सोलापूर गेल्या दहा वर्षात सोलापुरात भाजपने काहीच केले नाही भाजप या मुद्द्यावर बोलत नाही भाजपा विरोधात जनतेत रोष असल्याची टीका प्रणिती शिंदे यांनी उमेदवारी अर्ज भरताना केली उमेदवारी अर्ज भरल्यानंतर प्रणिती शिंदे यांनी आपल्या शब्दांना धार देत भाजपवर हल्लाबोल सुरू केलाय माझ्या सोबत माझा फॉर्म भरण्यासाठी आला आणि मला आशीर्वाद देतात मला मनापासून धन्यवाद ही माझी एकटी ही माझ्या एकटीची निवडणूक नाही आहे सगळ्यात सगळ्यांची लढाई आहे मी युद्धावर चालले तुमचा आशीर्वाद घेऊन या युद्धावर चालले आहे पंधरा वर्ष पंधरा तुम्ही पंधरा वर्ष मला आशीर्वाद दिला तुम्ही मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे तुम्ही मला मला विश्वास दिला, मला विश्वास दिला तुम्ही की काम लोकांचं का अजून अस्तित्व आहे आणि आज आपण दाखवून द्यायला पाहिजे की आपण सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलोय आपण सगळे एकत्रित संविधान वाचवण्यासाठी आलोय जर एकही मत

राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट पार्टी ऑफ इंडिया आम आदमी पार्टी समाजवादी पार्टी सगळे आपल्या सोबत केवळ लोकशाहीसाठी आपल्या और... सगळ्यांचा एकच कत्रू आहे बी जे ना आता त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे आपला सोलापूरचा नुकसान झालंय यांच्या हातात सत्ता घेऊन आता बदला घेण्याची भेट सोलापूरला विकासाच्या वाटेवर आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत